हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
ये.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये गेले, अ, फास देते फास, त्याने फास देते मला. माझं नरड दाबेते.
आले सगळं शांत.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. पाणी घे.
माझ्या गळ्यातलं.
शांत शांत शांत.
ए, तिथं बस खाली.
शांत.
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला. चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे.
हा हा. काय काय ठेवले तिथं ते सगळं?
काय नाही सांगता.
माझ्या गळ्यातलं घे.
लेडीज, एकशे बारा नंबर आहे ना?
शंभर.
नाही नाही, शंभर बंद.
तू इथे राहते का ती?
नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी.
हा?
बाहेर नाही दिसतो.
काय आलं?
हे बघ की तिकडे काय आलं, चोर आहे. हॅलो.
मी गळ्यातलं देते पण मला माझी मजबुरी, प्लीज.
मला म्हणजे आराधलं.
कुठून आले? इथून आले का?
तुम्ही दार
नाही नाही, कुठून आले? इकडून आले.
दार कुठून उघडलं?
आणि मला काय काय दारू मॅडम हे बाहेर झाले म्हणून वराडले आणि मला
मी गळ्यातलं देते पण मला काय देऊ नका.
ती आली, ती आली कुठून? ती आली
गळ्यातलं घे माझ्या.
हॅलो.
आ- आली कुठून ती?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं.
इथं बस.
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा, प्लीज.
भरपूर लोक कोणी जाऊन देणार नाही.
खाली बस, खाली बस.
अरे, आली कुठून ती?
अगं दरवाजात आले असेल.
अजून काय काय घेतलंय?
नाही,
म्हाळुंग्यात आहे ना राम मंदिरावरती गाडी पडून चोर आहे, एका वयस्कर महिलेवरती हल्ला केला.
मला म्हणजे कुठं काय आहे सांग.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी म्हाळुंगे राम मंदिराच्या इथे. पिनकोड एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
माझं नरडं माझ्या नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला
हा?
आणि वृद्ध
वाटलं कोणी केलं.
खाना किती
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका. काय कुणी नका ऐका, कुणी नका काय करू.
नसतं आहे तर जीव घेतला असं होय काय कुत्रे?
ए, थांबा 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 थांबा. काय नाही करू, काय नाही करू, काय नाही करू.
सारखी ती.
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
तिला मारते.
मारू नका, मारू नका.
तिला कुणी नाही का काय?
अहो, आई, मारू नका, मारू नका, मारू नका. पोलिसांना बोलवा, मारू नका, मारू नका.
त्याच्यामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
व्यवस्थित आहे, आम्ही
ए, भवाने मारते काय तिला?
जवळजवळ सातच्या
हा? मार.
हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
ये.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणते कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये गेले, अ, फास देते फास, त्याने फास देते मला. माझं नरड दाबेते.
आले सगळं शांत.
माझ्या गळ्यातलं घ्या बाबा.
शांत हो, शांत हो.
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
शांत व्हा, शांत व्हा आजी, आजी शांत व्हा.
पाणी घे, पाणी घे.
पाणी घे.
शांत हो.
मा- माझ्या गळ्यातलं
शांत शांत व्हा, शांत व्हा.
हे बघ.
ए, तिथं बस खाली.
शांत व्हा.
हाय, गळ्यातलं.
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत व्हा. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला, चोर आहे चोर.
कोण नाही.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा हा, सांग. काय काय ठेवले तिथं ते सगळं घेऊन जा.
हा, सोन्या सोन्या माझ्या गळ्यातलं घे.
काय नाही सांग त्यांना.
अरे लेडीज, एकशे बारा नंबर आहे ना?
शंभर.
नाही नाही, शंभर बंद झालं.
तू इथे राहते का ती?
कोण?
ती हा.
नाही नाही, बाहेर नाही दिसते कोणतरी. बाहेर नाही दिसतो कोणतरी.
हे बघ की तिकडे काय आलं, चोर आहे. हॅलो.
मी गळ्यातलं देते पण मला माझी मजबुरी प्लीज.
बाकी बाकी
मला म्हणजे आराधलं पाहिजे,
कुठून आले?
हॅलो.
मग तुम्ही दार कुठून
इथून आले का?
आराधलं
उघडलं?
नाही नाही, कुठं आले का आले सांगतो.
पाहिजे.
दार कुठून उघडलं तुम्ही?
अरे बाळा, काय काय दारू वाढवले हे बाहेर झाले म्हणून वराडले आणि मला
मी गळ्यातलं देते पण मला काय देऊ नका पोलीस.
आणि असं केलं.
ती आली, ती आली कुठून?
मग गळ्यातलं घ्या
ती आली
हॅलो.
माझ्या.
आ- आली कुठून ती? तू आली कुठून?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं तू.
इथं बस.
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा प्लीज.
अरे तिला
भरपूर लोक कोणी जाऊन देणार, बस इथं.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
तिला कळा ना काहीतरी.
अरे, आली कुठून ती?
अगं दरवाजात आले असेल ते.
अजून काय काय घेतलंय?
हॅलो.
नाही एवढं मोठं हे
पुणे असेल.
हॅलो.
मागत होती आणि अजून
ती आजी कधी
म्हाळुंग्यात आहे ना, राम मंदिरापाशी अं, गाडी पाठवून त्यांना, चोर आहे, एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
कुठं काय आहे म्हणजे सांग. मला म्हणजे कुठं काय आहे सांग आणि ते काढून दे.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड एक एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
आणि माझं नरड झाली होती, माझ्या नरड पाहिजे होती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला
हा.
आणि
वाटलं कोणी मी केला
खाना किती तिला?
वृद्ध महिला वृद्ध महिलेवरती हल्ला केला,
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका. काय कुणी नका, काय कुणी नका काय करू.
हा, नसते आले तर जीव घेतला असं होय काय कुत्रे?
सोनं वगैरे त्यांच्या घरात घुसून.
ए, थांबा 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 थांबा.
हा, लाज वाटते का तुला?
काय ना करू, काय ना करू, काय ना करू.
तुझ्या आईसारखी ती.
माळ माळुंगे माळुंगे राम मंदिरापाशी,
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू.
तिला मारते का इतकी तू बघून? तिला कुणी नाही का काय?
अहो आई, मारू नका, मारू नका, मारू
हा.
म्हाळुंगे राम मंदिरापाशी लेडीज आहे.
नका. पोलिसांना बोलवा, मारू नका, मारू नका.
संडासामध्ये कोण टाकलं माझा.
नाही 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 नाही.
हो, आई व्यवस्थित आहे. आम्ही
होय काय भवाने, मारते काय तिला?
एकटीच राहतात का त्या?
जवळजवळ साठच्या पुढे, साठ सत्तर.
हा, मार.